नमस्ते, मी DYSP Bajrang Chougule, पुण्यावरून आलो. मला 6 महिन्यापासून सायटिकाचा प्रॉब्लेम होता. उजवा पाय कमरेपासून खाली एकदम बसून देत नव्हता. बसलं की प्रॉब्लेम व्हायचा मला. मी अर्ध्या मिनटापेक्षा जास्त बसू शकत नव्हतो आणि उभं राहूनच सगळं माझं काम होतं. जेवण, कटिंग, जेवण सगळं उभं राहून, नाहीतर बेडवर डायरेक्ट झोपायचे. असं 3 महिन्यापासून चालू होतं माझं. मी भरपूर उपचार घेतले इकडं तिकडं पुण्यामध्ये, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक सगळे उपचार केले, परंतु कुठं काय प्रॉब्लेम फरक पडला नाही. माझ्या एका मित्राने मला ॲड्रेस दिला, गणपत मवाळ, चोंडी, सिन्नरमध्ये जाऊन या, एकदा भेट करून या. तरी मला इकडे यायला 15 दिवस लागले. जाऊ का नको, मला यायला प्रॉब्लेम होता. मी अक्षरशः माझ्या गाडीमध्ये झोपून आलो आज.
झोपून.
हां, मी आता बसू शकतोय आणि आता सध्या बसलेलो आहे.
म्हणजे असं बसता पण येत नव्हतं?
बसता पण येत नव्हतं.
बसता पण येत नव्हतं.
बसलो तर मला असा ठणक मारायचा की मी अर्ध्या मिनिटापेक्षा जास्त टॉयलेट करू शकत नव्हतो. मला सर्व गोष्टीत प्रॉब्लेम होता. गुडघ्यावर, दोन पायावर बसणे, मांडी घालून बसणे. आता मी मांडी घालून बसतोय आणि खुर्चीवर पण बसलोय. आणि खूप मला रिलीफ झाले मला.
किती टक्के आराम वाटतोय आता?
80% आराम आज आहे एकदम पहिल्याच भेटीला.
80%. पहिल्याच भेटीला.
हो.
बरं, साधारणतः आपण आता याला कुठल्याही प्रकारचं आपण औषध वापरत नाही, गोळी वापरत नाही किंवा जे काही आपलं टेक्निक पद्धतीनंच राहत आहे.
हो. त्याचा एक आनंद आहे. त्याचा एक आनंद आहे की काय कुठल्या गोळ्या नाहीत किंवा काय नाही. फक्त इथं भरपूर मला वेळ दिला. कमीत कमी 1.5 तास माझे ट्रीटमेंट चालू होते. फिजिओथेरपी जोपर्यंत मी नीट नाही झालो तोपर्यंत चालू होतं. मी खूप धन्यवाद मानतो, आभारी आहे टीमचे. मवाळ सरांनी खूप लक्ष दिलं आणि सगळ्याच पेशंटला देतात. मी आल्यापासून, सकाळपासून बघतोय.
बरोबर.
आज
नाही, आमचं वैशिष्ट्यच असं आहे, जोपर्यंत तुमच्या वेदना आहे तुम्ही दाखवता तोपर्यंत आम्ही काम करतोय.
नाही, खूप चांगलं, खूप चांगलं.